नमस्कार स्काउट मित्रांनो, Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
स्काउट मित्रांनो, आज आपल्याला अभ्यासायची आहे एक गाठ नॉट, जिचं नाव आहे चौराही, ज्याला इंग्लिशमध्ये Clove Hitch म्हटली जाते. ही गाठ कशा पद्धतीने त्या ठिकाणी बांधली जाते आणि या गाठीचा उपयोग कशा पद्धतीने होत असतो, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची. चला सुरुवात करूया. तर आपल्या दोरीचं एक टोक आपण हातात घेतलेलं आहे आणि एक आडवा दांडा आपण घेतलेला आहे. त्या आडव्या दांड्याला एक वळसा पूर्ण केलेला आहे आणि दुसरा वळसा विरुद्ध बाजूला टाकून या जागेतनं ते दोरीचं टोक बाहेर काढायचं आणि अशा पद्धतीने ही चौराडी म्हणजेच Clove Hitch ही मारली जात असते. बघा, पुन्हा एकदा आपण प्रात्यक्षिक करूया. दोरीचं टोक हातात घेऊन दोरी मी आडव्या दांड्यावर टाकलेली आहे, माझ्याकडे बाहेरून माझ्याकडे खेचलेली आहे आणि त्यानंतर विरुद्ध दिशेला तिला क्रॉस करून तयार होणाऱ्या या लूपमध्ये तिला आतून बाहेर काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ही Clove Hitch जे चौराड ही गाठ मारली जात असते. त्याच्यानंतर उभ्या दांड्याला कशा पद्धतीने ही नॉट मारली जात असते बघा. दोरीचं धावतं टोक त्या काठीला एक आडवा वळसा एक वळसा घेतला आणि टोक आपल्याकडे घेतलं आणि वरच्या बाजूने परत एक लूप करून ती धावतं टोक त्या दोरीत आत टाकलं आणि अशा पद्धतीने ही आडव्या दांड्याला आणि उभ्या दांड्याला अशा पद्धतीने ही Clove Hitch म्हणजे चौराडी मारली जात असते.
स्काउट मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Scout Nikam या आपल्या YouTube Channel ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.